नागपूरच्या उन्हात काश्मीरी केशर उगवून अक्षय होले आणि दिव्या लोहकरे हे जोडपं दरवर्षी कमावतंय 50 लाख रुपये, तेही त्यांची नोकरी आणि बिझनेस सांभाळून. दिव्या बँकिंग क्षेत्रात नोकरीला आहेत, तर अक्षय कपड्यांचा व्यवसाय करतात. लाईफ व्यवस्थित सुरू होती, पण झपाट्याने वाढणाऱ्या मॉडर्न आणि इंडोर फार्मिंग तंत्रज्ञानाने त्यांना शेतीसाठी इन्स्पायर केलं. पण शेती कशी करायची आणि कशाची हेच त्यांना समजत नव्हतं. त्यांना असं काही पीक उगवायचं होतं जे पेरिशेबल नसेल, ज्याला बाजारात चांगला दर मिळेल आणि पूर्ण वेळ न देताही त्यांच्या इतर कामांसोबत शेतीही करता येईल. अशातच त्यांना इंडोर सॅफ्रन प्रोडक्शनची भन्नाट आयडिया सुचली. 2018मध्ये भारतात मोजकेच लोक केशराची शेती करत होते. त्यामुळे या शेती संदर्भात माहिती घेण्यासाठी दिव्या आणि अक्षय यांनी प्रत्यक्ष काश्मीरला जाऊन तिथल्या शेतकऱ्यांकडून ही शेती करण्याची योग्य पद्धत शिकली. इतकेच नाही, अनेक पुस्तकांमधून याविषयी अधिक माहिती घेतली आणि 2020 मध्ये केशराचे 100 कांदे घेऊन घरातल्या 8 बाय 10च्या खोलीत त्यांनी पहिली चाचणी सुरू केली. अनेक छोट्या मोठ्या प्रयत्नांनंतर 100 कांद्यांमधून त्यांनी 70 ते 80 फुलांचं उत्पादन घेतलं. आज त्यांनी ShayaEnterprises नावाने स्वतःची कंपनी सुरू केली आहे, जिच्या माध्यमातून ते केवळ केशर विकत नाहीत, तर अनेकांना याचं प्रशिक्षण देतात. आज त्यांच्यासोबत एकूण 29 शेतकरी जोडले आहेत, जे त्यांच्या मार्गदर्शनाखाली केशर उत्पादन घेतात आणि जवळपास 200 लोकांना त्यांनी ट्रेनिंग दिलं आहे. जर तुम्हालाही घरबसल्या केशर शेती करायची असेल, तर दिव्या आणि अक्षय यांच्याशी त्यांच्या वेबसाईटवर संपर्क साधा.